सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. रावसाहेब अंधारे.
वनश्री मुलचंद तरोने.
काय नेमका प्रकार घडलाय? तुम्हाला केव्हा माहीत झालं? काय घडलं?
काय घडलं म्हणजे माझ्या हस्बंडची डेथ झाली, त्याच्यानंतर मला रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्यानंतर मला आधीचं काहीच नव्हतं माहीत. फसवणूक झाली माझी एक प्रकारची.
काय बँकेचे लोक म्हणत होते, कशा प्रकारे त्रास देत होते?
काही सांगितलं नाही, काही नाही. लोन काढायच्या आधी काहीच नाही. जेव्हा अचानक डेथ झाली तेव्हा रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्या दिवशी मला माहीत की म्हणजे माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
तुम्ही बँकेत कधी अप्लाय केला होता का लोनसाठी?
कधीच नाही.
काय तुमचं म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
मला एक छोटंसं बाळ आहे, मग समोरचं भविष्य कसं, मला तेच म्हणून मला ते लोन नील हवं आहे. माझी काही चुकीच नाही, एक रुपया मी खाल्ला नाही, काही नाही, मला इवन माहिती नाही.
तुमचं अकाउंट या बँकेमध्ये आहे?
नाही.
कधी बँकेत तुम्ही आल्या होते यापूर्वी?
नाही.
ठीक आहे.
Thank you.
शाखाध्यक्ष दिनेशभाऊ मांगलेकर आणि आमचे विभागाध्यक्ष उमेशभाऊ उचकडे यांच्याकडे ती एक तक्रार आली. त्या तक्रारीनुसार आम्ही त्यांना एक रितसर पत्र दिलं होतं बँकेला आणि आजची वेळ घेतली होती त्यांची 12:30 वाजताची. 12:30 वाजता वेळ घेतल्यानंतर त्या लोनच्या संदर्भात त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार होतो. चर्चेचा विषय एक वेगळ्या मुद्द्यावर जाणार होता, पण आम्ही त्या चर्चेचा विषय असा ठेवला की बा त्या महिलेला, त्या महिलेच्या नावाने, पीडित महिलेच्या नावाने त्यांनी एक वर्षा पहिले 7 लाख रुपये लोन उचलला. ती महिला ना ती कोणत्या बँकेत न कोणत्या कुठे नोकरी करत ना, गव्हर्नमेंट नोकरी करत ना प्रायव्हेट नोकरी करत, ती स्वतः घरी आहे, घरी राहते. आणि तिच्या नावाने यांनी 7 लाख रुपये लोन उचलून 4 लाख रुपये यांनी स्वतःच्या, यांचे जे अधिकारी होते पहिलेचे, त्या अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि बाकी 3 लाख रुपये त्यांनी का केले हा आम्हाला माहिती नाही. नंतर आज याच प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही यांना मागणी केली आहे का त्या महिलांना न्याय मिळावा. हे लोक 2-3 दिवसात त्या महिलेचा मुलगा पती मरण पावले आहेत, एक मुलगा आहे 3 महिन्याचा, आणि हे लोक त्यांच्याकडे रिकव्हरी करिता गेलेले असताना आमच्यापर्यंत ती गोष्ट आली. म्हणून आज महाराष्ट्र निर्माण सेना नागपूर शहरातर्फे आम्ही एक आंदोलन घेतलं आणि सविस्तर माहिती आमचे उमेश भाऊ उचकडे देतील.
लोन माफ करेल असं.
आता काय ते बँकेच्या पद्धतीने त्याची चौकशी करू आम्ही, त्यात काही प्रश्नच नाही. अशा पद्धतीने पण आता ही इतकी मोठी बँक आहे, तर भारतातली अग्रगण्य बँक आहे, तर त्याच्यामुळे असं काही इंटेन्शनली कोणी करत नाही, पण काही गोष्टी झाल्या असतील तर चौकशीमध्ये त्या लक्षात येतीलच, नो डाऊट अबाउट that. आणि आम्ही त्याच्यात काही कोणाला पाठीशी घालण्याचा किंवा याचा काही संबंध नाही. आणि मुख्य बघणं हे आहे की बा कुठल्याही कस्टमरला त्रास होऊ नये, कुठल्याही कस्टमरवर अन्याय होऊ नये, चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी होऊ नये, याची बँक काळजी घेतेच घेते. आणि म्हणून त्याच पद्धतीने आम्ही हे पण प्रकरण त्याच पद्धतीने आम्ही घेऊ आणि सगळ्या कस्टमर्सचं हित लक्षात घेऊन, बँकेचं हित लक्षात घेऊन आणि त्या पद्धतीनेच त्याच्यावर कारवाई करू आणि कोणावरही अन्याय होऊ देणार नाही.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।